नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. आत्मविश्वास हीच देहाची गुरुकिल्ली. माननीय सहकार मंत्री संस्थापक अध्यक्ष असलेल्या यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता दहावीचा शुभचिंतन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावच्या प्रथम नागरिक सौ प्रमिलाताई घोलप, उपसरपंच प्रवीण पानसरे या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यालयातील सायन्स ऑलिम्पिक स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा तसेच गीतगायन स्पर्धेत बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचा व तसेच इयत्ता दहावीचा सराव परीक्षेत प्रथम तीन क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी गावच्या आद्य नागरिक प्रमिलाताई घोलप, प्रवीण पानसरे, सौ पूनम घोलप, श्री विजय गेनुभाऊ घोलप, श्री मिलिंद रमेश भांगरे आदी मान्यवर उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते खंडू कंडागळे, प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री हगवणे सर, मुख्याध्यापक जगदीश महिंद्रा हायस्कूल चिंचवली कोकणे, तसेच श्री एल एन काळे सर, माननीय मुख्याध्यापक लाल बहादूर शास्त्री हायस्कूल आमोडी हे उपस्थित होते. विद्यार्थी परीक्षेत सामोर जात असताना ध्येय निश्चित करून त्याचप्रमाणे वाटचाल करावी असे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अविनाश ठाकूर सर यांनी केले, तर संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन वर्ग शिक्षिका सौ काळे मॅडम व तसेच सहकारी शिक्षक Walse sir, Vaishali Kale madam, Vandana madam, Vaibhav Gaikwad, Radhika Shete तसेच संतोष पिंगळे, सुभाष साबळे, गुलाब बांगर आदी मान्यवर उपस्थित होते. वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.